श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 31 मार्च 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे धर्मनाथ बीज. धर्मनाथ बीज म्हणजे काय, त्याचबरोबर त्याचे महत्त्व या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धर्मनाथ बीज म्हणजे काय, तर माघ महिन्यातील द्वितीया तिथीला तिला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. तर माघ महिन्यातील द्वितीया तिला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं आणि हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरवर्षी असाच उत्सव करून प्रसाद मिळावा, असाच उत्सव व्हावा आणि त्याचा प्रसादाचा लाभ मिळावा अशी इच्छा प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव दरवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांना आनंद झाला व दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असं लिहिलं आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचं व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग इत्यादी विघ्न स्वप्नात देखील यायची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल असं देखील म्हटलं जातं. प्रयाग क्षेत्री त्रिविक्रम राजाचा मृत्यूनंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेले व 12 वर्ष राज्य सांभाळलेले गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र हा धर्मराज यास वयाच्या 12व्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथ दीक्षा दिली. तो हा दिवस दरवर्षी धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो.
या दिवशी सर्व नाथ भक्तगण, साधू, ऋषी, मुनी ज्यांना कोणाला नाथ संप्रदाय अभ्यासायचा आहे, ज्यांना दीक्षा दिली जाते, तर धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करावा? बघा, 12 वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कुणी यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिवशी दानधर्म पुण्यकर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील, त्याच्या घरी सुख शांती धन संपदा नांदू लागेल व त्याचे मार्ग जे आहेत ते सर्व काही सुखकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवाने साजरा ओळखला जातो. या दिवशी आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन करावं, हार पुष्प अर्पण करावं, धूप दीप दाखवावा व श्रीनाथ बघा. त्यानंतर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करावा. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती देखील करावी व यथाशक्ती अन्नदान करावं. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्यही आवर्जून अर्पण करू शकता. धर्मनाथ बीजेचं महत्त्व बघायला गेलं तर खूप आहे. माघ महिन्यातील द्वितीया तिथीला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान केलं जातं व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.